ते आपल्याकडे चकवा आहे, हे बिन तसंच आहे का? ते पण असंच उभं राहिलं होतं. माझ्या माझी अवकात नाहीये, मी एक साधा सरपंच माणूस आहे, मी करोडपत्याची औलाद नाही, माझा बाप आमदार खासदार नाही, मी एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे. आपल्या आई बहिणींच्या डोक्यात लाट्या काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्यात आलं. हे बाबा इकडे बसले, बरेच वयस्कर बाबा बाजूला बाजूला बसले. मी पहिल्यांदा असं ऐकतोय, जन्म झाल्यापासून पहिल्यांदा असं बघतोय की तरुण पोरं या ठिकाणी समोर बसले आणि वयस्कर लोक या ठिकाणी बाजूला बसले. हे तर पहिल्यासारखंच निघतं का? ते आपल्याकडे चकवा आहे, हे बिन तसंच आहे का? ते पण असंच उभं राहिलं होतं, त्यानं पण अशीच सुरुवात केली, त्यानं पण पंचवीस वर्ष आमचं असंच वाटोळं केलं. ज्याला नांगरणं माहिती आहे, वखरणं माहिती आहे, पेरणं माहिती आहे, फवारणी माहिती आहे, बाजारात विकायचं कसं ते माहिती आहे, असं शेतकऱ्याच्या बांधावर मोठं झालेलं पोरग या निवडणुकीला उभं राहिलंय. नाव नाही, तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमची परिस्थिती बदलू शकतं, तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमचं आयुष्य बदलू शकतं. जर का तुमच्या लेकराला चांगलं शिक्षण मिळालं म्हणून मांडी ठोकून या ठिकाणी ते समोर बसले, त्यांना कळलंय की आपल्यासाठी भांडणारा, आपल्यासाठी लढणारा, आपल्यासाठी अर्ध्या राती रस्त्यावर येणारा. लय लांब लांब बसले बा, आवाज येईल म्हणजे आहे आता. येतोय का आवाज बाबा? येतोय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता अहिल्यादेवींचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मायबापो, येत्या तेरा तारखेला मतदान आहे. आज सात तारीख आहे आणि माझा पूर्ण आवाज आजच गेलेला आहे. ओरडू ओरडू सभा घेऊ घेऊ. आता ओरडण्याचं जास्त काही काम राहिलेलं नाही, कारण प्रत्येकापर्यंत एक सभा घेतली की दुसऱ्यापर्यंत मोबाईलपर्यंत ती पोहोचते. मित्र हो, ही जी निवडणूक आहे, दादा बऱ्याच वेळेस आपल्याला निवडणुकीचं महत्त्व सांगताय, शेतकऱ्याचं महत्त्व सांगताय, पण ही जी निवडणूक आहे ही आपल्या लेकरांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. ही काँग्रेस पक्षाची निवडणूक नाही, ही दरवेळी सारखी भाजप पक्षाची निवडणूक नाही, ही आपल्या लेकरांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. आपल्या शेतकऱ्यांच्या गाईचा दुधाचा भाव ठरवणारी निवडणूक आहे. आपल्या शेतात पिकणाऱ्या मालाचा भाव ठरवणारी निवडणूक आहे. मित्र हो, आपल्या गावातील रस्त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, शेतकऱ्याच्या रात्रीच्या लाईटचा विषय असेल, हे सगळे विषय ठरवणारी ही निवडणूक आहे. आपण शासकीय कार्यालयात जातो, आपल्याला विहिरीसाठी, घरकुलासाठी, गाय गोठ्यासाठी जे भ्रष्टाचाराकडनं आपल्याकडनं जे पैसे घेतले जातात तो भ्रष्टाचार बंद करण्यासाठीची ही निवडणूक आहे. साधी ग्रामपंचायतची निवडणूक असली की आपण डोकं फोडाफोडी करतो, पण जिल्ह्याचं आयुष्य, जिल्ह्याचं भविष्य, जिल्ह्याची दिशा बदलणारी ही निवडणूक आहे. आपल्या लेकरांची शिक्षण व्यवस्था आज उद्ध्वस्त झालेली आहे. आपले लेकरं शिक्षण घेऊन देखील शिक्षण व्यवस्था अशा पद्धतीनं त्यांची उद्ध्वस्त करण्यात आली की आपले लेकरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचा झेंडा बांधताय आणि यांच्या पोरांना आमदार खासदार या ठिकाणी करतायत. आणि म्हणून आपल्या हक्काची ही निवडणूक आहे. तुम्ही म्हणत असाल, चला हे लहान पोरगं दिसायला लागलंय, खासदारकी लढायचं म्हणतंय, पैसे बी नाही म्हणतंय पुन्हा, बरोबर ना? माय बापा हो, काँग्रेस पार्टीवाला म्हणतो की मी काँग्रेस पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की काँग्रेस पार्टीने मला उमेदवारी दिली. भाजप पार्टीवाला म्हणतो की मी भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की भाजप पार्टीने मला उमेदवारी दिली. मी एक शेतकऱ्याचा पोरगा माझ्या शेतकरी मायबापाचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही या ठिकाणी मला उमेदवारी दिली आणि या पंचवीस वर्षाच्या पोरावर विश्वास ठेवला. मायबापा, तुमच्यासाठी लढण्यासाठी, तुमच्यासाठी अर्ध्या रात्री रस्त्यावर येण्यासाठी, तरुणांच्या भावनाचा आकांत करण्यासाठी, त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये त्या झोपलेल्या देवाला जाग करण्यासाठी एक शेतकऱ्याचं पोरग या ठिकाणी रिंगणात उतरलाय. मायबापा, माझी अवकात नाहीये, मी एक साधा सरपंच माणूस आहे, मी करोडपत्याची औलाद नाही, माझा बाप आमदार खासदार नाही, मी एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे. पण या ठिकाणी या लोकसभेला उभं राहिलोय. त्याचं कारण असं आहे की या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणींच्या डोक्यात लाट्या काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्यात आलं. त्याचा बदला घेण्यासाठी या ठिकाणी मी उभा राहिलो. ज्याप्रमाणे आपल्या मराठा समाजावर अन्याय झाला मागच्या पंचवीस वर्षापासून अठरा पगड जातीवर, दीन दलित गोर गरीब बांधवांवर, शेतकरी कष्टकऱ्यांवर तसाच अन्याय होतोय. तो अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी मी उभा राहिलो. आता माझी उमेदवारी, हे बाबा इकडे बसले, बरेच वयस्कर बाबा बाजूला बाजूला बसले. मी पहिल्यांदा असं ऐकतोय, जन्म झाल्यापासून पहिल्यांदा असं बघतोय की तरुण पोरं या ठिकाणी समोर बसले आणि वयस्कर लोक या ठिकाणी बाजूला बसले. त्याचं कारणही तसंच आहे. सप्ताह असलाय, कीर्तन असलंय की वयस्कर लोक मध्ये बसतात, तरुण पोरं बाहेर उभं राहतात. पण निवडणूक आहे आणि हे जे आहेत ना तरुण आपले वयस्कर आपले पुढारी लोक, यांना लय अनुभव आहे, यांना लय लोकांनी चुना लावलाय, ते तरी काय करतील. येतंय मतदान द्या म्हणते, पाच वर्षाला येतंय, मतदानाची भीक मागते, निवडून आले की तिकडच जाते, पंचवीस पंचवीस वर्ष येतच नाही. बरोबर ना बाबा? यांना ठोकरा लागलाय. तुम्ही नवीन आहे, तुम्हाला अनुभव नाही अजून, तुम्हाला काय माहित. यांना वाटतं हे पण पोरग तसंच आहे, येईल, माझाही काय भरोसा. म्हणून हे अनुभवी लोक आहेत, हे दुरून असे बसलेत, हे चापलूसी करतील. आता हे पोरग कामाचं आहे का, हे आपलं काम करू शकतं का, हे का पहिल्यासारखंच निघतं का, ते आपल्याकडे चकवा आहे, हे बिन तसंच आहे का, ते पण असंच उभं राहिलं होतं, त्यानं पण अशीच सुरुवात केली, त्यानं पण पंचवीस वर्ष आमचं असंच वाटोळं केलं. बरोबर ना?
माय हो, ज्यांना पंचवीस वर्ष आपण सत्तेत बसवलं, ज्यांना पंचवीस वर्ष आपण मतदान दिलं, ते आपल्या आरोग्यावर बोलायला तयार नाही, आपल्या शिक्षणावर बोलायला तयार नाही, आपल्या पाण्याच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही, आपल्या रस्त्याच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांचं आयुष्य आज उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यांच्या बायका पोरांना आमदार केलं, त्यांच्या मुलींना आमदार केलं, त्यांच्या सुनांना जिल्हा परिषद सदस्य केलं आणि आपले पोरं त्यांचे खेटर उचलत, त्यांच्या चटाया उचलत या ठिकाणी त्यांच्या मागे फिरतायत. आणि म्हणून एक शेतकऱ्याचं पोरग या ठिकाणी उभं राहिलं. तुम्हाला मान्य असो किंवा नसो, ज्याला नांगरणं माहिती आहे, वखरणं माहिती आहे, पेरणं माहिती आहे, फवारणी माहिती आहे, बाजारात विकायचं कसं ते माहिती आहे, असं शेतकऱ्याच्या बांधावर मोठं झालेलं पोरग या निवडणुकीला उभं राहिलं. मला माहिती आहे तुम्हाला बऱ्याच जणांनी धोका दिलाय, तुम्हाला बऱ्याच जणांनी चुना लावलाय, पण मात्र बाबा हो, आपली पंचवीस वर्ष गेले, आपली अख्खी पिढी गेली, मात्र या लहान पोरांकडे बघून एवढ्या वेळी आपल्याला या ठिकाणी हा बदल घडवावा लागणार आहे. एवढ्या वेळी या ठिकाणी आपल्याला लहान पोरांच्या, कारण तुम्हाला सांगतो ना रावसाहेब पाटील दानवे, ना कल्याण काळे, ना मंगेश साबळे, तुमची परिस्थिती कोणी बदलू शकणार नाही, तुमचं आयुष्य कोणी बदलू शकणार नाही. तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमची परिस्थिती बदलू शकतं, तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमचं आयुष्य बदलू शकतं. जर का तुमच्या लेकराला चांगलं शिक्षण मिळालं तर ते शिकून सवरून मोठं होऊन नोकरीला लागतंय, उद्योग धंद्याला लागतंय. मात्र तुमची शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली, समजून घ्या, तुमची शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केली, कारण तुमच्या पोरांनी मोठं झाल्यानंतर यांच्या पक्षाचा झेंडा हातात घ्यायचा आणि यांच्या बायका पोरांना आमदार करण्यासाठी त्यांच्या मागे फिरायचं. दादा बाबा, या तरुण पोरांच्या ही गोष्ट आता लक्षात आली आहे, म्हणून मांडी ठोकून या ठिकाणी ते समोर बसले. त्यांना कळलंय की आपल्यासाठी भांडणारा, आपल्यासाठी लढणारा, आपल्यासाठी अर्ध्या राती रस्त्यावर येणारा एक तरुण पोरगा या इलेक्शनला उभा राहिला. दादा, बरेच जण असं काय म्हणताय, मंगेश साबळे उभं राहिले ना म्हणे, तर कल्याण काळेमध्ये आणि मंगेश साबळेमध्ये अर्धा अर्ध होतंय आणि हे पुन्हा बोकांडी बसतंय म्हणे, बरोबर ना? असं वाटतंय ना तुम्हाला? अशीच चर्चा आहे ना? सुरुवातीला त्यांनी काय चर्चा केली माहिती आहे का? काय चर्चा केली? यानं उभं केलं आणि त्यानं उभं केलं म्हणे. आता सांगा ना म्हणा कोण उभं केलं. आता दोघांच्या पायाखालची वाळू सरकली. मध्ये मध्ये म्हणे पैसे घेतले म्हणे. काय? अरे बापाला लिव्हर कापून देणारा माणूस मी आईच्या डोक्यावर हात हात ठेवून शपथ खाल्ली दादा हो.